मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे पोलीस रेझिंग डे निमित्त म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजु पाचोरकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य संजय डेरले हे होते. याप्रसंगी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, पोलीस हवालदार दीपक अरगडे, ज्येष्ठ शिक्षक अण्णासाहेब मुरकुटे, अनिल पगार हे उपस्थित होते. पोलीस आयुक्तालय नाशिक शहर यांच्या वतीने दिनांक दोन ते आठ जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा केला जातो. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार यांनी केलं. त्यांनी पोलीस रेझिंग डे निमित्त विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. प्राचार्य संजय डेरले यांनी मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजु पाचोरकर यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना अतिशय छान असं मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी शालेय शिस्तीचं पालन करावं. पोलीस हे आपले मित्र आहेत. विद्यार्थ्यांनी घाबरू नका, पण जागरूक राहा. अनोळखी व्यक्तींकडून खाण्याची कुठलीही वस्तू तसेच लिफ्ट घेऊ नये. संशयास्पद व्यक्तींपासून दूर राहावं. आपल्यावर काही अत्याचार होत असल्यास, काही अडचण असल्यास, पोलिसांची गरज पडल्यास एकशे बारा या टोल फ्री नंबरवर डायल करा. तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटात तात्काळ पोलिसांची मदत मिळेल. ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घ्या. ओ टी पी कुणाला सांगू नका. आपले आई वडील, मोठे बहीण भाऊ हेल्मेट, सीट बेल्ट वापरण्यास सांगा. सोनसाखळी चोर चोरी करणाऱ्या गुन्हेगारांपासून सतर्क राहायला हवे. विद्यार्थ्यांनी आपल्याबरोबरच आपल्या कुटुंबातील सर्वांनाही माहिती द्या. विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे, शिक्षकांचे संस्कार विसरता कामा नये. कुठलंही चुकीचं पाऊल पडणार नाही याची काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांनी सतत सतर्कता बाळगावी असंही राजु पाचोरकर यांनी सांगितलंय. प्राचार्य संजय डेरले यांनी विद्यार्थ्यांना पोलीस रेझिंग डेचं महत्त्व सांगितलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार यांनी केलं. कार्यक्रमासाठी पोलीस हवालदार रमण लाडे, अंमलदार बलदेव राठोड, योगेश पवार, मुरली जाधव, ज्येष्ठ शिक्षक दिलीप सोनवणे, नितीन जाधव, भास्कर भोर, दयाराम मुठाळ, विजय शेटे, शिवराज हुजरे, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.